मास्क कंपल्सरी आहे. भैया म्हसाला चाललाय आणि शूज बघा कुठल्या कलरचे घेतले.
हा बघा, हा पूर्ण कन्फ्यूज आहे, पूर्ण म्हणजे टोटल कन्फ्यूज आहे. ही आजी बघा, आजी यार किती म्हणजे ही किती म्हातारी असेल, बापरे. आवडून आवडून ते वॉटरफॉलवाला आवडले, ते बघा दाखवतोय. गर्दी गर्दी ही बघा, ही असते गर्दी.
बोलतो महाबळेश्वरला रिटर्न जाईल पण म्हसाला येणार नाही परत.
पुढे हा बघा, हा माझा बॉडीगार्ड आहे आता.
So hi, welcome to the another vlog. आज चाललोय म्हसाला, मुरबाडमध्ये जत्रेला चाललोय. सगळी फॅमिली वगैरे आहे, ताई वगैरे येणार आहेत. बघू आता काय मजा येईल, फिरू वगैरे. आज पण हीच गाडी घेऊन जाऊ. बाईक कुठे? भैया म्हसाला चाललाय आणि शूज बघा कुठल्या कलरचे घेतले.
आम्ही टिटवाळ्यातनं निघालो. टिटवाळ्यावरनं आम्हाला म्हसा एकदम जवळ आहे, कारण एका तासाच्या अंतरावरती म्हणजे तीस पस्तीस किलोमीटर अंतरावरतीच आम्हाला म्हसा आहे. आणि आम्ही लास्ट टाईम म्हसाच्या जत्रेला दोन वर्षाआधी गेलो. सो आम्ही दोन वर्षानंतर डिरेक्टली जातो म्हसाच्या जत्रेला. आणि आता काय असेल म्हणजे कशी जत्रा आहे ती बघावं लागेल, कारण आम्हाला पण जाऊन एक वर्ष दोन वर्ष तर झालेली आहेत. आता बघूयात. रस्त्याचं तर काम चालू आहे कल्याण मुरबाड रोडचं, त्यामुळे एकदम सावकाश सावकाश जावं लागेल, कारण कधी कुठे कुठलं वळण येईल आणि कुठलं खड्डे येतील ते सांगता येत नाही.
सो आता पोहोचलोय म्हसाच्या जत्रेत. ते बघू शकता धूळ खूप आहे इथे, त्याच्यामुळे मॅ मास्क कंपल्सरी आहे. मास्क नसेल तर खूप प्रॉब्लेम होईल कशाला वगैरे. त्यामुळे पहिले मेडिकलमध्ये जाऊन मास्क घेतले आणि मग आलो. पार्किंग खूप आहे तिथं, पार्किंगचं टेन्शन नाही. पार्किंगला आणि जेवण बनवायला पण जागा आहे. अतिरेकी.
इकडे जर येणार असाल तर पार्किंग आधीच करा गाडीची, कारण इथे पुढे बॅरिगेट्स वगैरे लावलेत असं वाटतंय मला, कारण इथे पुढे गाड्या तर नाही जातात. तर बघू. हाय. <laughs> ब्लॉग चालू करण्यापासून माझा भाचा आणि ताई नुसती माझी मजा घेतात. <laughs> हा बघा, हाय आला. हा कुठे? हा बघा, हा माझा मोठा भाचा. याला तर खूप मजाच येते. कुठे फिरायचं असेल तर ह्याला सगळ्यात पुढे म्हणजे काढावं लागतं. हे बघा, इथे बॅरिगेट्स वगैरे लावलेले आहेत, म्हणजे गाडी इथे पुढे तर येणार नाही, त्यामुळे आधीच पार्किंग करा गाडीची. हा माझा सगळ्यात लाडका आणि सगळ्यात छोटा भाचा. हा पूर्ण कन्फ्यूज आहे की मला कुठे घेऊन आले ते.
हा सगळीकडे असं बघतो की काय चाललंय काय नाही, मला कुठल्या ग्रहावरती आणलंय. <laughs> ध्रुव तर आज बाबाकडे आहे. बाबाचं काय आता खांदा सोडत नाही ती बाबाच्याच कड्यावरती आहे. मध्ये मध्ये आईला बोलते घ्यायला. हा हा बघा, हा पूर्ण कन्फ्यूज आहे, पूर्ण म्हणजे टोटल कन्फ्यूज आहे. ही आजी बघा, आजी यार किती म्हणजे ही किती म्हातारी असेल तरी पण आली आहे. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगतो की माझे पॅरेंट्स म्हणजे काका वगैरे आत्या म्हणजे जे जेवढे होते रिलेटिव्समध्ये ते पूर्ण सगळे इथे म्हसा जत्रेला यायचे पूर्वी. आजी आजोबासुद्धा यायचे. हे जी म्हसाची जत्रा आहे ती म्हसाची जत्रा आहे, म्हसा गाव हा कसा पडला ते तुम्हाला सांगतो की जे म्हसोबा देव आहे त्या देवाचं इथे खूप मान्यता आहे आणि त्यांच्या नावाने हे याचं गावाचं नाव म्हसा असं पडलं आहे. सुमारे दोनशे वर्षापासून ते म्हणजे दोनशे वर्ष अधिक या गावामध्ये ही म्हसाची जत्रा भरते आणि ही बेसिकली शेतकऱ्यांची जत्रा असते. म्हणजे शेतीचं जे सामान असते, जे शेतीचे बैल, नांगर, धान्य असे असे हा बघा, हा त्या त्या विश्वात आहे. माझं शेव खातोय, हे करतोय, ते करतोय. हा बघा, लहान पोरांचं असं असतं की त्यांना कुठे फिरवायला गेलं ना की ते असे कन्फ्यूज असतात की काय काय झालं, सायरन, पोलिसांची गाडी आली आता, काय आवाज करते, काहीतरी झाले वाटतं पुढे. ही बघा आता ध्रुवीची मस्ती चालू झाली. आता आईकडे जायचं आहे. आता बाबाचं हे संपली ड्युटी संपली, आता आईची ड्युटी चालू होणार वाटते. ही बघा इथे भांडी वगैरे आहेत, छान छान आहेत. बाबू काय बोलतो, बाबूला काय आवडले? <laughs> आता याचं लक्ष कुठेतरी गेले. काय घेतोय? कन्फ्यूज आहे, कन्फ्यूज आहे. काय आवडलं बापरे, आवडून आवडून ते वॉटरफॉलवाला आवडलं. ते बघा दाखवतोय तर ते वॉटरफॉल जे असतं ना ते आवडलं त्याला. <laughs> आता धूल खात खात आतमध्ये आलोय. आता ही गर्दी बघा फक्त, ही बघा, म्हणजे ही तर थोडीच गर्दी आहे, आता आतमध्ये अजून गर्दी आहे.
तर ऐकत
गर्दी गर्दी ही बघा, ही असते गर्दी. मला आधी वाटलं की मागे गर्दी आहे, पण इथे आल्याच्या नंतर मला समजतंय खरी गर्दी ही असते. ही एवढी क्राऊडेड प्लेस आहे आणि एवढी धूल उडत आहेत की पूर्ण मला मास्क घालायला लागले आता, की एवढं सफोकेशन होतंय मला. धुळीचा आधीपासून ॲलर्जी आहे मला आणि एवढी धुळीच्या याच्या साम्राज्यामध्ये आलोय मी अक्षरशः.
आमची प्रिव्हियस ट्रिप आम्हाला असं वाटलेलं की खराब होती, पण आता Mahabaleshwar is better than Mhasa.
बोलतो महाबळेश्वरला रिटर्न जाईल, पण म्हसाला येणार नाही परत.
माझ्या छोट्या बहिणीचं बाळ जे ते खूप रडायला लागलं, ते रिटर्न गेले. मी आणि माझा मोठा भाचा आलो आता पुढे. हा बघा, हा माझा बॉडीगार्ड आहे. आता हाच मला रस्ता दाखवतोय पुढे कुठे जायचंय, काय करायचंय. आता मस्का मारणार की काय घेऊन दे मामा. भाई साहब, खूप गर्दी यार. जर कोणी येत असाल तर कंपल्सरी मास्क घाला. मी रिकमेंड करतो, प्लीज मास्क घाला, नाही तर तुमची हालत खराब होणार आहे. सो बस, आम्ही आता इथनं रिटर्न होतोय. आता पुढे जायची हिंमत नाही आहे, सॉरी. सो आता म्हसा वगैरे म्हणजे सगळं फिरून झालंय आणि आता गाडीमध्ये ध्रुव आणि त्याच्या बाबाची मस्ती चालली आहे, ऐका.
भाई नाही येणार तर बोललेलो, परत दुसऱ्या दिवशी म्हसाला आलो. काल आलेलो ताईंसोबत, भाऊजींसोबत, तारासोबत. आज परत फॅमिलीचा, मावशी वगैरेंचा प्लॅन बनला, सो आज परत आलो. काय चाललंय काय माहित आयुष्यात की परत परत रिटर्न रिटर्न एका सेम जागी येतं. आता आलोय ए टी एम मध्ये. सिस्टम एक भाई, याला बोलतात नशीब. त्याला नशीबच खांडवे. जवळपास दोन दोन आहेत. तर दुसऱ्या ए टी एम मध्ये जाऊ. थंडी आहे इथे, थंडी खूप आहे. दुसरं तर बंदच आहे. भाई, काय चाललंय काय माहित.